बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. भर रस्त्याचा फटका भिकारी, तुला बघून या होईल शिकारी. शिकार होशील भक्ष होशील तू त्याची बाळा, दीप राहणार नाही कुळाला. मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. दुनिया पाहण्यास जग हे पाहण्यास येशील वरती, वरती लागून जाशील गळाला, वरती लागून जाशील गळाला. मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला, खेळ बाळा तू खाली तळाला. धन्यवाद. संजय सुर्वे साहेबांच्या पुढच्या आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
अकेले सर, त्यांच्या तब्येतीचं रहस्य सुकेशनाताईंना माहिती आहे. त्यांना खाजगीमध्ये विचारावं लागतं आपण काय खाऊ पिऊ घालता. यानंतर माननीय उदयजी शिंदे साहेबांना विनंती करतो.